नमस्कार प्रेक्षकांनो, tulashikvinchanglachdhada या मालिकेच्या 15 जुलैच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की भुवनेश्वरी आणि चारुहासांचा वाद सुरूच असतो. तेवढ्यातच अधिपतीला त्यांच्या भांडणाचा आवाज येतो. तो आवाज ऐकून तो हॉलमध्ये येतो आणि मोठ्याने ओरडतो, काय चाललंय इथे? तेव्हा चारुहास अधिपतीला बोलतात, अधिपती मी तुम्हाला आणि अक्षराला 4-5 दिवस बाहेर फिरायला पाठवणार आहे आणि तेच मी तुमच्या आईला सांगत होतो, पण नेहमीप्रमाणे यांच्यामध्ये सुद्धा हिला प्रॉब्लेम आहे आणि ही भुवनेश्वरी काय तयार नाही पाठवायला. हिला आता फॅक्टरीची कामं दिसत आहेत. तिला 10 दिवस तुम्हाला प्रत्येसाठी पाठवायला तेव्हा नाही बरं दिसली हिला फॅक्टरीची कामं, आणि जेव्हा मी तुम्हाला फिरायला पाठवतोय असं म्हणतोय तेव्हा बरं तुमच्या आईसाहेबांना फॅक्टरीची कामं सुचतायत आणि त्यामुळेच ही बोलतीये की ट्रिपला जायचं नाही आणि यावरूनच आम्ही भांडतोय, वाद घालतोय मगापासून. त्यानंतर अक्षरा अधिपतीला बोलते, अहो 4-5 दिवसांचा तर प्रश्न आहे ना अधिपती, प्लीज आपण जाऊया ना. तेव्हा अधिपती बोलतो, एवढं त्या म्हणतायत ना, जाऊ द्या ना आईसाहेब, त्यांचं मन नको मोडायला. तेव्हा भुवनेश्वरी बोलते, अहो पण अधिपती फॅक्टरीची कामं. तर तो काय म्हणतो, फॅक्टरीची कामं तर होतच राहतील ना. तर ती बोलते, फॅक्टरीची कामं अहो तुम्ही नसल्यामुळं गोंधळ झालेला आहे. तर अधिपती बोलतो, मी आल्यावर पण करू शकतो ती कामं, आता त्यांच्या इच्छेचा मान ठेवून तुम्ही त्यांना जाऊ द्या आणि तुमची इच्छा म्हणून त्यांनी ती प्रथा पाळली आहे ना आईसाहेब, मग जाऊ द्या ना. आणि इथेच भाग संपतो. भुवनेश्वरी त्यांना परवानगी देईल का? ते दोघे फिरायला जातील का? आणि गेले तर कुठे जातील हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.